अखंड हिंदुस्थानातील महान राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र आणि या महान राष्ट्राचा महान राजा म्हणजे chhatrapati shivaji maharaj, ज्यांनी या अजेय आणि लढवय्या सह्याद्रीला कायमचं गुलामगिरीतून काढलं आणि येथील राहणाऱ्या लोकांना त्यांच्या पराक्रमाची आणि शौर्याची जाणीव करून दिली आणि त्यांच्याच सोबतीने जवळपास दोनशे वर्ष जुनी आदिलशाही, निजामशाही आणि मोगलशाहीला तुडवत हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि या संबंध मानवजातीला का जगावं, कशासाठी जगावं आणि कसं जगावं याचं मूर्तिमंत उदाहरण स्थापन करून दिलं.
kille बनवा, तुम्ही कसेही kille बनवा, पण kille बनवा. आम्ही ज्यावेळी दोन हजार बारा साली स्पर्धा चालू केली त्यावेळी आमचा उद्देश हाच होता की लहान मुलांनी जे आता गॅजेटच्या दिशेने सगळे निघालेत ते आमच्या कुठेतरी मातीशी पुन्हा निगडीत व्हावीत म्हणून आम्ही हे चालू केलं.
बी एस सी फर्स्ट इयरला असतानापासून पार्टिसिपेट करतोय, म्हणजे तीन आणि दोन पाच आणि चार नऊ वर्ष झाली.
हुबेहूब किल्ला आणि काल्पनिक किल्ला. मग काल्पनिक किल्ला मुलं करायची बंद झाली आणि हुबेहूबला जास्त मार्क मिळत आहेत, तर मग मुलं सगळी हुबेहूब किल्ल्याकडे आली.
लहान चौथी पाचवीला असलेली मुलं माती मळायला मदत करतात. त्यानंतर भुसा आणणं वगैरे बरंच काम असतंय. आता यात तुम्ही जर खाली बघितलं तर विटा लावलेल्या आहेत, त्याचा शेप येण्यासाठी पहिल्यांदा त्याच्यावर सोयाबीनचा जो भुसा, आता सोयाबीन काढायची वाट बघावी लागते, मग त्यासाठी सोयाबीनचा भुसा जो मळलेला असतो त्या मशीनमधनं तो सोयाबीनचा भुसा वापरला याच्या खाली डोंगर बनवायला. त्याच्यानंतर ही जी वरची तटबंदी आहे ती सगळी मातीत बनवली आहे, ती थोडी चिरटू नाही म्हणून त्यात थोडंफार सिमेंट वगैरे मिक्स करावं लागतं.
की गावात फक्त मुलंच किल्ला बांधतात, मुलींचा ग्रुप कमीच आहे. पण आमचा असा पहिला ग्रुप आहे की आम्ही फक्त मुली मुलींनी हा किल्ला बांधला आहे. आमचं हे तिसरं वर्ष आहे आणि अजून मुलींनी आमच्यासारखं प्रेरणा घेऊन अजून गड kille म्हणजे मुलींचे ग्रुप अजून तयार व्हावेत असं आम्हाला वाटतं.
हळूहळू परीक्षकांनी किंवा जे ऑर्गनायझर्स आहेत त्यांनी मग आम्हाला थोड्या दिवसांनी हे दिलं की कशाला किती मार्क आहेत, आकाराला एवढे मार्क आहेत, याला एवढे मार्क आहेत, ओव्हरऑल प्रभावाला एवढे मार्क आहेत, सैनिक मांडलेले एवढे मार्क आहेत, त्यानंतर तुम्ही माहिती काय देताय आणि सोशल संदेश काय देताय त्याला किती मार्क आहेत. यातून हळूहळू रिफॉर्म होत गेलं ते आणि मग आता त्याला एवढं मोठं भव्य स्वरूप आलंय.
दिवाळीचं स्वरूप आमचं यात्रेत व्हायला लागले.